नमस्कार बालमित्रांनो, Little Starवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला छान छान गोष्टी ऐकायला नक्कीच आवडत असतील आणि आपण किती गोष्टी ऐकतोयत ना, तर आज आपण एक छानशी मराठी गोष्ट ऐकणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला लिटल स्टारला सबस्क्राईब करावं लागेल. तर सर्वांनी लिटल स्टारला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण ऐकणार आहोत श्रावण बाळाची गोष्ट. श्रावण बाळ कोण होता हे कदाचित तुम्हाला माहिती देखील असेल, गोष्ट ऐकली देखील असेल तुम्ही तुमच्या आईबाबांकडून. आज आपण थोडीशी डिटेलमध्ये ही गोष्ट ऐकणार आहोत. जर माहिती नसेल तर संपूर्ण व्हिडिओ नक्की ऐका. हां, श्रावण बाळ. एक होता श्रावण, अंगाने सडपातळ, उंच, निरोगी आणि समजूतदार. त्याचे आईवडील वृद्ध होते. वृद्ध म्हणजे वयस्क, आजी आजोबांसारखे. आंधळे आणि अशक्त होते. ते छोट्याशा झोपडीत राहत होते. श्रावण बाळ आईवडिलांची खूप सेवा करत असे. आईवडील झोपडीत बसल्या बसल्या जपमाळ ओढत असत. एकदा मध्यरात्रीच्या वेळी श्रावणाला जाग आली. त्यावेळेस त्याचे आईवडील हळू आवाजात काहीतरी बोलत होते. चहूकडे नीरव शांतता पसरली होती. तेव्हा आईचे हळू आवाजातील बोलणे श्रावणाच्या कानांवर आले. तीर्थयात्रेला जावंसं वाटतंय. आईने हताशपणे सुस्कारा सोडल्याचं श्रावणने ऐकलं. तेवढ्यात वडिलांचे बोलणे कानावर आले. पण तीर्थयात्रेला कसं जाता येईल? आपण दोघे तर आंधळे आहोत, अशक्त आहोत. ना आपण हालचाल करू शकतो, ना चालू शकतो, ना पाहू शकतो. त्यावर आई म्हणाली, तीर्थयात्रेला जाऊ शकलो नाही तरी काही हरकत नाही, जशी ईश्वराची इच्छा. देवाने आपल्याला किती समजूतदार बाळ दिला आहे, तो किती आपली सेवा करतो, जणू काही तो ईश्वराचीच सेवा करत आहे. हे ऐकून श्रावणाचे हृदय गलबलून आले. श्रावणाने मनाशी निश्चय केला, काहीही झालं तरी मी आई वडिलांना तीर्थयात्रेला घेऊन जाणार. श्रावण खूपच सेवाभावी, मेहनती, बुद्धिमान होता. तर त्याने काय आयडिया केली असेल विचार करा. त्याने एक कावड तयार केलं. त्या काळी आत्तासारख्या गाड्या वगैरे नव्हत्या, तर त्याने कावड अर्थ तुम्ही तराजू बघितला असेल ना, तसा तराजू, त्याला दोन पारड्या लावल्या. एका पारड्यामध्ये आई, एका पारड्यामध्ये वडील, आणि ते कावड त्याने त्याच्या खांद्यावर उचललं आणि श्रावण तिथून निघाला. त्याने गावाची सीमा पार केली, शेत पार केले, घनदाट जंगलं पार केली, नदी पार केली, नाले पार केले. गावामागून गावे तो पार करत गेला. वाटेत उंच डोंगर आले, गंगा, यमुना, देवदेवतांची मंदिरं आली.
श्रावणबाळ आपल्या आईवडिलांना त्या पवित्र नद्यांमध्ये स्नान घालत असे, त्यांना अंग पुसून देत असे, त्यांचे कपडे धुवत असे, त्यांना स्वच्छ कपडे देत असे. मग त्यांना मंदिरात देवदर्शनाला घेऊन जात असे. श्रावणबाळ तर आपल्या आईवडिलांमध्ये देवच पाहत होता. श्रावणाचे आईवडील खूप आनंदात होते. आईवडिलांचा आनंद आणि समाधान पाहून श्रावणाचा थकवा नाहीसा होत असे. देवदर्शन करून श्रावणाचे आईवडील काही वेळ आराम करत. त्यानंतर श्रावणबाळ लगेच कावड उचलत असे आणि उत्साहाने लांबच लांब पाऊल टाकत पुढे जात असे. त्यानंतर पुन्हा गाव, वने, नदी, नाले, डोंगर, जंगल, मंदिर असे तो पार करत करत तीर्थयात्रा पूर्ण करत होता. त्याच्या आईवडिलांना तर आनंदच गगनात मावेनासा झाला होता. नगरानगरामध्ये श्रावणाची प्रशंसा होऊ लागली. धन्य असा पुत्र आणि धन्य ते माता पिता. दुःख संतापास नाही थारा, लायक पुत्र लाभला. लोक प्रार्थना करू लागले, हे देवा, पुत्र देशील तर श्रावण बाळासारखा दे. कशी वाटली आजची गोष्ट तुम्हाला? तुम्हालाही श्रावण बाळासारखी आपल्या आईवडिलांची सेवा करायची आहे ना? तर मग आईवडिलांचे ऐकत जा, हट्टीपणा करू नये. आईवडील आपल्या भल्यासाठीच सांगत असतात. त्यांनी दिलेले मार्गदर्शन हे अतिशय मोलाचे असते. तर अशा रीतीने आपणही श्रावणबाळ होण्याचा प्रयत्न करू आणि आईवडिलांचा आदर सत्कार करूयात. आजची गोष्ट आपल्या सगळ्यांना आवडली असेलच, तर Little Starsला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.